नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे अडतीस प्लस कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.